पंढरपूर शहरामध्ये आज नगरपालिकेच्या दारात युवक काँग्रेसच्या वतीने बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले. युवक काँग्रेसच्या वतीने पंढरपूर बाजारपेठेमध्ये पुरुष व महिला प्रसाधनगृह उभारण्याची मागणी नगरपालिकेत केली होती. नगरपालिकेला निवेदन देऊनही नगरपालिका प्रसाधनगृह करण्यास टाळाटाळ करत आहे. त्यामुळे नगरपालिकेसमोर प्रशासनाला जाग येण्यासाठी युवक काँग्रेसने बाजारपेठेतील सर्व भाजी विक्रेते यांना घेऊन नगरपालिकेसमोर बोंबाबोंब आंदोलन केले. नगरपालिकेसमोर आंदोलन करताच नगरपालिका अधिकाऱ्यांनी लवकरच प्रसाधनगृह उभारू असे आश्वासन युवक काँग्रेसला दिले. या मागणीची लवकरात लवकर दखल घेतली नाही तर युवक काँग्रेसच्या वतीने आमरण उपोषण करण्याचा इशाराही युवक काँग्रेसने दिला.
आज ह्या झोपलेल्या नगरपालिकेला जागं करायचं काम युवक काँग्रेस पंढरपूर शहर अध्यक्षाच्या वतीनं करण्यात यायला लागलेलं आहे. ह्या नगरपालिकेला 6 महिने झालं आम्ही महिलाचे असो व पुरुष मुतारीचा विषय असो, ही नगरपालिकेला 6 महिन्यापूर्वी आम्ही निवेदन देण्याचं काम केलं होतं. नगरपालिकाने काय केलं, आम्हाला 2 महिन्यात करतो, 3 महिन्यात करतो, 4 महिन्यात करतो म्हणून असं असं जवळजवळ 6 ते 7 महिने झालं आम्हाला गाजर दाखवायचं काम केलं आहे. ह्या झोपलेल्या नगरपालिकाचं जागा करायला आज आमच्या माता बहिणी बाजारपेठमध्ये जे भाजी विक्रेता करतात व बाहेरून येणाऱ्या भावी भक्तांसाठी मुतारीचं काम ह्या नगरपालिकेनं टाळाटाळ केलेले 6 महिने झालं. त्या नगरपालिकेला आज आम्ही जागा करायचं काम केलं आहे. युवक काँग्रेसच्या वतीनं मागे 6 महिन्यापूर्वी मी त्यांना निवेदन दिलं. सीओनं मला 2 महिन्याची मुदत दिली होती. ते 2 महिने गेले, 4 महिने गेले, 6 महिने गेले. त्यांनी आता सीओचं बोलणं झालं की आम्ही 1 महिन्याच्या आत आम्ही तुमचा विषय मार्गी लावतो. कमीत कमी बाजारपेठेतला असो, स्टेशन रोडच्या असो व नगरपालिकेच्या समोरचे एस टी स्टँडला जाणाऱ्या रस्त्यावर मुतारी आम्ही बांधून देतो. आपले जवळजवळ पंढरपूर शहरामधले ज्या ज्या मुताऱ्या ज्या ज्या मुताऱ्या पंढरपुरातल्या पाडल्यात त्या मुताऱ्या सगळ्या बांधून द्यायच्या आपले आम्ही त्यांना मागणी करतोय. पण आता काय म्हणलेत, लवकरात लवकर जेवढं होतं तेवढं लवकर ह्या बाजारपेठेतल्या असो, स्टेशन रोडच्या असो व नगरपालिकाच्या समोरचे स्टँडला जाणार रस्त्याचे असो, मुतारे आम्ही बांधून देतो लवकरात लवकर. एक महिना आम्हाला ती लेखी द्यायला लागलेत. लेखी दिल्यानंतर ना बघू आता किती ते दिवसाची तारीख देतात, काय देतात. युवक काँग्रेसच्या वतीनं उपोषण, युवक काँग्रेसच्या वतीनं आमरण उपोषण वारी झाल्यानंतर करण्यात येणार आहे.